Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की 40 चेस्टचे कटोरी ब्लाऊजचे कटिंग कसे करायचे. तर मी 40 चेस्टचे ब्लाऊजचे कटोरी प्रिन्स कटचे कटिंग मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. तर आज आपण कटोरी ब्लाऊजचे कटिंग बघूयात. तर चला मैत्रिणींनो, करूया सुरुवात. तर उंची आहे 15 इंच, इथून आपल्याला उंची घ्यायची. इथून शोल्डर आहे 6 इंच, आडे आहे 3 इंच, मुंडा आहे 6 इंच आणि पुढील गळा आहे 6.75 इंच. तर मुंड्यापासून आपल्याला चेस्टचे माप टाकायचं आहे. चेस्टचे माप आपल्या चेस्टचा चौथा भाग 10 इंच येतो. मार्जिन येणार आपलं 1.5 इंच. तर <clears throat> इथून आपण सरळ रेषा आखून घेऊया. इथून पण अशी सरळ रेषा आखून घेऊया. आपल्याला गोल गळा करायचा आहे पुढचा. आकार देऊया आपण गोल गळ्याचा. पुढील मुंड्याचा आकार 1 इंचावर, मागील मुंड्याचा आकार 1.5 इंचावरती. इथून योगपट्टी येणार आहे 3 इंचावरती. हे येणार आहे 2.5 इंचावरती या साईडला. योगपट्टीचा आकार देऊन घेऊया. मी डार्क करते जेणेकरून ते व्यवस्थित दिसावं. आपण आकार देऊन घेऊया मुंड्याचा. हे 1.5 इंचावर इथे येते. इथून येणार आहे 6.25 इंच. इथून आपल्याला घ्यायचं आहे 5.5 इंचावरती. परत ह्या दोन्हींचा आपल्याला मध्य करून घ्यायचा आहे. कटोरीचं कटिंग हे अगदी सोप्या पद्धतीनं मी सांगते, कारण ही या पद्धतीनं जर तुम्ही कटोरी शिवाल तर अगदी परफेक्ट बसेल, कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम आणि अडचण येणार नाही. हे बघा, कटोरीचा आकार देऊन घेतलेला आहे. तर आता तुम्हाला अनेकदा सांगते, उंची घेतलेली आहे आपण 15 इंच, शोल्डर आपलं 6 इंच आलेलं आहे, आडे घेतलेले आहे 3 इंच, पुढील गळा 6.75 इंच, मुंडा आलेला आहे 6 इंचावर. आणि बाकीचं आपण नेहमी जसं घेतो योगपट्टीचा आकार वगैरे तसं घेतलेलं आहे. आता चला करूया कटिंग.
वैष्णवी दरवाजा बंद कर.
तरी आता मधून असं कटिंग करून घेऊया. बॅक फ्रंट साईड दोन्ही वेगवेगळ्या करूयात. गोल गळ्याचा आकार कट करून घेऊया. आता बॅक साईडचं बघूया आपण गळा. पाठीमागचा गळा घ्यायचा आहे आपल्याला 9 इंचावरती. गळा आपल्याला आकार द्यायचा आहे गोल. तर कटिंग करून घेऊया. त्या अशा पद्धतीनं कटिंग करून तुम्ही ब्लाऊज पीसवर ठेवून जरी अशा पद्धतीनं कटिंग केलं ब्लाऊज पीस तर अगदी परफेक्ट कटोरी बसेल. आता कटोरी कशी वाढवायची ते बघूयात आपण. हे असे दोन टोक आहेत, हे ह्या साईडला असे ठेवायचे काटाला आणि असं व्यवस्थित गळ्याचा आकार आखून घ्या. इकडे 1.25 इंच मार्जिन शिलाईसाठी, इकडे 0.25 इंच मार्जिन शिलाईसाठी घ्या. आता 40 चेस्टचा असल्यामुळे 1.25 इंच आपलं इकडे घ्यायचं आहे आणि इकडे 1.25 इंच आपल्याला घ्यायचं आहे. इथं कटोरी अशी व्यवस्थित ठेवून आकार द्या. इथून अशी क्रॉसमध्ये रेषा आखून घ्या. परत ह्या दोन्हींचा मध्य करून घ्या आणि परत इथं 1.25 इंच घ्या आणि व्यवस्थित असा शेप द्या. हे बघा, हे अशा पद्धतीने. आता आपण कटोरीचे कटिंग करून घेऊया. तर हे बघू शकता, हे असं कटोरीचं आपलं कटिंग झालेलं आहे. तर हा झालेला आहे आपला बॅक साईडचा भाग. मी गोल गळा कट केलेला आहे. हे आपलं कटोरी ज्या भागाला जोडतो तो भाग.
हे अशा पद्धतीनं आणि ही योगपट्टी हे अशा पद्धतीनं तुम्ही 40 चेस्टच्या कटोरी ब्लाऊजचं कटिंग करू शकता. अगदी सोप्या पद्धतीनं मी सांगायचा प्रयत्न केलेला आहे, तुम्हाला नक्कीच लक्षात आलेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.